कारण उद्या इंडिया आघाडीची बैठक होणार आहे आणि उद्याच्या या बैठकीसाठी ठाकरे पिता पुत्र यांची अनुपस्थिती बघायला मिळणार आहे. ठाकरेंच्या वतीनं संजय राऊत आणि विनायक राऊत हे उद्याच्या इंडिया आघाडीच्या बैठकीला जाणार असल्याचं बोललं जात आहे. उद्या इंडिया आघाडीच्या संयोजक पदाबद्दल सुद्धा चर्चा होणार आहे. त्यामुळे Vanchitच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये सुद्धा इंडिया आघाडीच्या उद्याच्या बैठकीमध्ये निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे उद्याची बैठक महत्त्वाची आहे, मात्र ठाकरे पिता पुत्र हे मात्र अनुपस्थित असतील. याविषयी बोलूया, चेतन सावंत आपल्या सोबत आहे. चेतन, काय अधिकची माहिती आहे? उद्याची महत्त्वाची बैठक आहे, Vanchitला सोबत घ्यायचं की नाही यासो-, यावर सुद्धा चर्चा होईल, मात्र ठाकरेंची अनुपस्थिती.
यामिनी, खरं तर उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जागा वाटपासंदर्भात आपण पाहिलं तर अजूनही महाविक-, महाविकास आघाडी असेल महाराष्ट्रातली, यांच्यामध्ये अजूनही पेच निर्माण आहे जागा वाटपावरून.
हम्म.
काँग्रेस काही जागांवर आग्रही आपल्याला दिसते आणि या अनुषंगाने उद्याच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे उद्याच्या बैठकीत नेमके काय निर्णय होणार ते पाहणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर या बैठकीला, अ, व-, व-, ठाकरेंच्या शिवसेनेकडून आदित्य ठाकरे किंवा Uddhav Thackeray न जाता त्यांच्याकडून, अ, स-, खासदार संजय राऊत आणि खासदार विनायक राऊत या बैठकीला जाणार आहेत आणि त्यामुळे ज-, हे जो-, हा जो जागा वाटपाचा जो तिढा आहे हा अंतिम टप्प्यात असल्याची चर्चा देखील सुरू आहे.
हम्म.
म्हणजे उद्याच्या बैठकीत, अ, जागा वाटपाचा तिढा देखील सुटण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर Vanchit बहुजन आघाडीची इंडिया आघाडीमध्ये समावेश करून घ्यायचा की नाही याबाबत अद्याप कोणताही निर्णय झाला नाहीये. तर त्याबद्दल त्या सर्व ग-, ग-, घडामोडींवर देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी चेतन, इंडिया आघाडीमध्ये Vanchitला सामावून घ्यायचं की नाही हा सगळा महत्त्वाचा विषय आहे. अगदी काही वेळापूर्वी संजय राऊतांनी एक विधान केलेलं होतं की Vanchit बहुजन आघाडी ही इंडिया आघाडीचाच भाग आहे, याकडे कसं बघताय?
आपण पाहिलं असेल तर, अ, ठाकरेंच्या शिवसेनेकडनं ही वक्तव्य केली जात आहे वारंवार.
हम्म.
मात्र इंडिया आघाडीचे बाकीचे घटक पक्ष आहेत, इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष आहेत, कॉ-, जसं काँग्रेस असेल, अ, अ, प-, प-, आणि अनेक पक्ष आहेत इतर जे, जे प्रादेशिक पक्ष देखील आहे, त्यांच्याकडून मात्र अजून ग्रीन सिग्नल हा Vanchit आघाडीला भेटलेला नाहीये.
हम्म. हम्म.
अशी कोणती अधिकृत घोषणा इंडिया आघाडीतून करण्यात आली नाहीये.
हम्म.
आणि जर आपण संजय राऊत यांचं वक्तव्य पाहिलं तर संजय राऊत हे वारंवार हे वक्तव्य करत आहेत, कारण त्या-, महाराष्ट्रात शिवसेना आणि Vanchit यांची युती ही का-, काही महिन्यापूर्वीच झाली होती आणि त्या अनुसरून हे वक्तव्य केलं जात आहे.
हम्म. हम्म.
कुठेतरी ठाकरे हे आग्रही आहेत, अ, Vanchit आग-, बहुजन आघाडीला इंडिया आघाडीत सामील करण्यासाठी, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून अद्यापही कोणताही ग्रीन सिग्नल देण्यात आलेला नाही.
अगदी ठीक आहे,
यामिनी.
अगदी धन्यवाद चेतन या माहितीसाठी.